तीनशे वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर डबल डी.
तीनशे वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर एक्क्याऐंशी Double S.
तीनशे वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर डबल डी. ही तीनशे अकाउंट.
तीनशे अकाउंट चारशे रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये.
एक, दोन. अकरा, डबल बी. शरद कुठे आहे तू? गावात आहे का नाही? आहे ना.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
सत्तर बी मार्का काय? एकशे वीस तीस चाळीस पन्नास रुपये.
एकशे तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर डबल एच. हे तीनशे रुपये.
हा, तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर. Double S.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर एक्क्याऐंशी Double S. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
सत्तर बी मार्का. तीनशे रुपये.
तीनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर सुपर. नाही असे इकडून हा पण नाही जाता ओळखलं ना. चल चल हॅलो, हा बोला ना. निलाव चालू आहे.
हे तीनशे रुपये.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये बासष्ट पासष्ट रुपये.
पंचवीस तीस पस्तीस एकावन्न साठ एकसष्ट आर मार्का. होय.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये.
एकावन्न सत्तर डबल डी. एकशे तीस चाळीस पन्नास.
एकशे तीस चाळीस पन्नास साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये.
सत्तर एक, दोन.
एक दोन पाच दहा रुपये पंधरा वीस रुपये.
अकरा बारा डबल ए.
तीनशे पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये.
सत्तर बी मार्का.
तीनशे पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
के मार्का.
दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद तीनशे रुपये.
नव्वद हे तीनशे रुपये.
तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
डबल ए आर
पाणी पैसे. तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकावन्न एकसष्ट बासष्ट. एच मार्का.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये
सत्तर ऐंशी सुपर.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये.
सत्तर डबल डी.
किती आहे ते? चार मागचे वेगळे आहेत का? किती? चार आहे.
तीनशे रुपये.
चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
आर मार्का.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा
किती?
वर नाही परत आले ओले बांधाय.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
याचे मार्का.
थोडासा बोल द्या, बोल ना.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये. एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये
ऐंशी सुपर. तीनशे रुपये.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
डबल एक.
जरा पिशवी घ्या.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये.
सत्तर ऐंशी बी मार्का बी.
तीनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एक्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
तीनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये
सत्तर के मार्का.
तीनशे वीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये.
के मार्का सुपर.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
पंचेचाळीस के मार्का.